आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
राजाची होती लाडाची, माय राणी. अशी एका सतीची मोठी कहाणी.
पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला, वट सावित्री सावित्री वट सावित्रीच्या सणाला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला, वट सावित्री सावित्रीच्या सणाला.
मानवाचं निसर्गाशी नातं सांगणारी वटपौर्णिमा वाळवा तालुक्यात वटपौर्णिमा उत्साहात. इस्लामपूर येथील महिलांनी गौरी व वटपौर्णिमा सावित्रीची गाणी म्हणत राजबागेश्वरी जवळील वडाला प्रदक्षिणा घातल्या. यावेळी उपस्थित महिलांनी मंगळागौरी गाण्याचा ठेका धरला. ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करतात. वटवृक्ष हा मोरेसी कुळातला वृक्ष आहे. वटवृक्षाची प्रत्येक पारंबी जमिनीपर्यंत जाऊन मूळ वृक्षाला आधार देते, वृक्षाचा विस्तार करते. बाह्य परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरी वटवृक्ष आपले अस्तित्व टिकवतो, वाढतो, बहरतो. भारतीय समाज हा निसर्गपूजक समाज आहे. निसर्गातील शक्तींना त्याने देव मानले. त्यातून नदी, डोंगर, विविध प्राणी, पक्षी, वृक्ष यांची त्याने पूजा सुरू केली. ह्या गोष्टींच्या अंगी असणारी शक्ती आपल्या अंगी यावी ही धारणा यातूनच वटवृक्षाची पूजा सुरू झाली. आज इस्लामपूरसह संपूर्ण महाराष्ट्रभर महिलांनी सजून धजून आपल्या पतिदेवाला दीर्घायुष्य लाभो ही प्रार्थना करत वटवृक्षाची मनोभावे पूजा केली.
तळ्यावरी गौराई धुण धुती, राजूक तळ्यावरी गौराई धुण धुती, तिच्या ग जोडव्यावरी सूर्य चमकती, चमक चमक साडीवरी हिरवा रंग माडीवरी, राजूक तळ्यावरी गौराई धुन धुती, राजूक तळ्यावरी गौराई धुन धुती, तिच्या ग पंचनावर सूर्य चमकती, तिच्या ग पंचनावर सूर्य चमकती, चमक चमक साडीवरी हिरवा रंग माडीवरी, राजूक तळ्यावरी गौराई धुन धुती, राजूक तळ्यावरी गौराई धुन धुती, राजूक तळ्यावरी गौराई धुन धुती, तिच्या गडोरल्यावरी सूर्य चमकती, तिच्या गडोरल्यावरी सूर्य चमकती, चमक चमक साडीवरी हिरवा रंग माडीवरी, राजूक तळ्यावरी गौराई धुन धुती. वर बाई मंगळा
गवर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
आयानो या
ग बायानो मैत्रिणीनो या गया. आया बायानो यायानो शेजारणीनो या गया. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
येतच होती.
एक एक गौरा येतच होती.
आंब्याच्या बनी थांबली होती.
आंब्याच्या बनी थांबली होती.
सयांच्या ओट्या भरत होती.
सयांच्या ओट्या भरत होती.
एक एक गौरा येतच होती.
एक एक गौरा येतच होती.
खारकीच्या बनात थांबली होती.
खारकीच्या बनात थांबली होती.
सयांच्या ओट्या भरत होती.
सयांच्या ओट्या भरत होती.
एक एक गौरा येतच होती.
एक एक गौरा येतच होती.
नारळाच्या बनात थांबली होती.
नारळाच्या बनात थांबली होती.
सयांच्या ओट्या भरत होती.
सयांच्या ओट्या भरत होती.
एक एक गौरा येतच होती.
एक एक गौरा येतच होती.
सयांच्या ओट्या भरत होती.
सयांच्या ओट्या भरत होती.
एक एक गौरा येतच होती.
एक एक गौरा येतच होती.
मंगळा गौरीचा या करूया जागर.
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
आयानो या ग बायानो शेजारी.
आया ग बायानो शेजारी.
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
आयानो या ग बायानो शेजारी या ग या.
आया बायानो बायानो शेजारी या गया.
आयानो या ग बायानो शेजारीनो या ग या.
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.